नमस्कार मंडळी, मी मेवा सारंग माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या आपण आहोत जे कुडाळ तालुक्यातील घावनळे गाव आणि घावनळे गावातील खुटवळवाडी या ठिकाणी आपण आहोत. आणि या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा उत्सव, सत्यनारायण महापूजा, शिवपूजा जी आहे ती या ठिकाणी आहे. आणि या उत्सवानिमित्त नाट्यप्रयोग सुद्धा आहे, लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर यांचा. आणि त्यातीलच हे हास्य विनोदी सम्राट कृष्णा घाटकर सुद्धा आहेत, त्याच्यानंतर बुवा आनंद कनेडे आहेत आणि बुवा बिले सुद्धा आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी जी भाविकांची गर्दी आहे, त्याच्यानंतर महाप्रसाद जो आहे, नाट्यप्रयोग आहेत, काही त्यातील क्षणचित्र आहेत ते आजच्या माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असणार आहे. आणि नेमका हा उत्सव कशा रीतीने साजरा केला जातो, इथले जे प्रतिष्ठित मानकरी लोक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमका कशा रीतीने आहे. चला तर माझ्यासोबत तुम्ही असंच राहा माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला,
होईल त्यावेळी पराशक्ती कवन दहन होईल आणि ज्यावेळी एखाद्या तरुण युवतीचं रक्तसिंचन
अरे वारंग सर.
नमस्कार. इकडे आल्यानंतर हा जो उत्सव आहे इसवटी ब्राह्मणदेव खुटवाडी या ठिकाणी उत्सवाचं जे आपण सगळे उत्सव जे माहोल आहे तो बघायला मिळतोय. पूर्ण ठिकाणी महाप्रसाद सुद्धा आहे आणि नाट्यप्रयोगाची सुद्धा या ठिकाणी सोय आहे. आणि हा जो नेमका आजचा उत्सव जो आहे, ही जी पूजा वगैरे आहे ती नेमकी कशी आहे ही जाणून आपण घेतो. या ठिकाणी असणारे जे नागरिक आहेत, जे मानकरी आहेत त्यांच्याकडून आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय नेमकं आजचा उत्सव कसं होतो.
नमस्कार. आज अ, मालवणी भाषा दिवस, त्याच्यामुळे मी मालवणीतच बोलतोय.
नक्कीच बरोबर आहे.
अ, आजचा उत्सव म्हणजे अ, आमची अ, ब्राह्मणदेव इसवटी खुटवळवाडी ही अ, सार्वजनिक पूजा वर्षातून अ, एकदा म्हणजे सालावाधिक असता आणि अ, गावातले सगळे लोक एकत्र येऊन लोकवर्गणी काढून अ, शिदो घेऊन अशी ही आजची पूजा साजरी करतात. लोक आपण वेळ काढून ह्या सगळं परिसर स- साफ करतात एक दिवस. त्याच्यानंतर सगळे जमान हय वाडवाळ करतात. सगळ्या लोकांचा वाडवाळ असता. वाडवाळ झाल्यानंतर पुढे पूजेचो पाडव्याच्या अगोदर ह्यो पूजेचो दिवस ठरता आणि अ, मग हय पूजा होता. वार्षिक अ, आजच्या पूजेसाठी सु- अ, सुधीर कलिंगण दशावताराचं नाटक असता आणि अ, ह्या पूजेचं असं वैशिष्ट्य हा की आमची सकाळी पूजा आटोपता. सकाळी पूजा झाल्यानंतर एकदा आरती झाली, एकदा महाप्रसाद चालू झालो ना की इल्ल्या सगळ्या माणसांका महाप्रसाद चालू होता. तो रात्री नाटक संपेपर्यंत हो महाप्रसाद चालू असता. किती पण माणसं येऊन हय महाप्रसाद कमी पडणार नाही. ह्या आमच्या वाडीचा वैशिष्ट्य हा. आणि लोक आपलो वेळ देऊन आज सगळे लोक कामाक न जाता पूर्ण दिवस ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत आणि आपण स- सगळ्यांनी वेळ दिल्याने हा आणि व- वर्षानुवर्ष हा चालला. आमच्या आमच्या जाणत्याने केल्याने आता आम्ही तरुण आमच्या जाणत्यांका बरोबर घेऊन ह्यो कार्यक्रम करतो.
अ, हैसरसून साधारण पंचक्रोशीतले किती लोक खयच्या खयच्या गावातले हैसर येतात साधारणतः?
हय जवळपास अ, मुळदा, आंबलपाल, पावशी, अ, तुळसुली, केरवडा, घावनाळा, निवजा, रांगणा तुळसुली, आंब आंबेरीपासून अ, चे लोक म्हणजे जवळजवळ ह्याच पंचक्रोशीतले लोक आमच्याकडे येतात. घावनाळा तर अखंड घावनाळ्यातले येतात आणि आजूबाजूच्या ह्या सगळ्या गावातले लोक आमच्याकडे येतात.
अ, हैसर जो माहोल हा तो बघितल्यानंतर लोकांचा जो प्रतिसाद तो हैसर अ, पूर्ण बघूक गावता आणि ह्यो चॅनलच्या माध्यमातून दाखवच्यासाठी अ, मी मिळाला रंग माझा सिंधुदुर्ग ह्या चॅनलकडे असोय. अ, तुमच्या ह्या अ, देवाच्या आशीर्वादान ह्या कार्य असा ता अविरत असाच चलत रवाचा असं मी अ, परमेश्वराकडे सांगतोय. अ, धन्यवाद तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून दिलात त्याच्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
मंडळातर्फे आभार.
काय ना तुमचा काय हो? मंगळवार नाही जमत तुमका. तुमच्यातलो गोंधळी मी आणि गावात देवळांनी गोंधळ जे घालूचे असतात देवांचे देईचे ती कामं मी या करतोय. त्याच्यासाठी सांगतोय मंगळवारांनी सुद्धा आमच्या देवीचे दिवस, त्याच्यामुळे मंगळवार होय आमका काय करतलं आता तुम्ही काय होता मी या काही घरात भोरको कोणाचा तर आमचो बबन, नाव त्याचा बरा बबन, आवडीन लोक त्याका काका उठतात, मी या काकलोच होतो. माणूस सुचिरभूत देवा शपथ, मान भरूचा सगळा काम त्याचा. सुचिरभूत किती उठतो त्याका? सकाळी एकदा न्हाता, दोनपारा एकदा आणि तीन सणा एकदा, तीनदा कित्याक न्हाता तो त्याका विचारूचो लागतो. आमका विचारू काय गावाचा ना, त्याच्यापेक्षा आमच्या बरोबर योग असा मधुचो बंडो, मधुचो बंडो.
बरं झालं.
युवकानं केलं
ए बंधू.
निर्माण केला.
प्रसाद अखंड चालू आहे. कृपया जे कोणी भाविक या ठिकाणी जेवणाचे बाकी असतील त्यांनी कृपया या ठिकाणी महाप्रसाद चालू आहे त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद.
तसंच आपल्यासोबत एक अ, विनोदी हास्य सम्राट दशावतारातील कृष्णाजी घाटकर आपल्यासोबत आहेत आणि आजच्या नाट्यप्रयोगातील नेमकी त्यांची काय भूमिका आहे, कशा रीतीने त्यांचे प्रवेश आहेत त्याविषयी बोलतायत, काय सांगाल?
आजची माझी भूमिका असता ती गोंधळ्याची. जे गावागावात देवाळांचे जे देवींचे गोंधळ घालतं ती गोंधळाची भूमिका असता ती. आणि त्या गोंधळाक एक मुलगी आसा आणि संसार प्रपंच त्याच्याबरोबर ती करता, असो विषय असता तो.
अ, आणि ही जी भूमिका करत असाल तुमचा चेडू कोण हा? चेडू हा ना तुमका या नाट अ, त्याचं नाव काय?
होय होय.
चेडवाची भूमिका केल्याने त्याचं नाव काय?
ते निळकंठ सावंत म्हणून असं.
आणि अ, त्या नाटकातली भूमिका काय आहे त्यांची? ना सुनैना सुनैना अ, ओके.
सून आहे ना.
नाट्यप्रयोग सगळ्यांनी बघूक होयो, कारण अ, मालवणी जी कॉमेडी आसा ती हेंच्यांनी खूप अ, चांगल्या प्रकारची केलेली आसा, बघूक हरकतच नाही. आणि आज जोडी एक काय हाऊस वगैरे असा काय चेडवाची?
नाही नाही, चेडू आणि मीच असं.
नाही, सिंगल हा बापूस. ओके, इतक्याच आसा. निश्चितच अ, ह्यो जो नाट्यप्रयोग हा तो सगळ्यांनी बघूचो असा काका तुमका सगळ्यांका आवाहन करतात. अ, तसंच आपल्यासोबत या अ, नाट्य कंपनीतील एक अ, अनुभवी राजा आपल्यासोबत आहेत, उदयजी मोरे. आजचा जो नाटक अ, नाट्यप्रयोग चालू आहे भावई महिमा, या नाट्यप्रयोगातील नेमकी तुमची भूमिका काय आहे आणि कशा रीतीने ती तुम्ही सादर करत आहात, काय सांगाल?
नमस्कार. राजा वीरमणी, युवराजांचे वडील, ही भूमिका माझी आहे. एक न्यायाधीश कसा असावा हे मला सादरीकरण करायचं आहे. आपल्या मुलाच्या बाबतीत न्यायदान कसं करावं हे या नाटकातून राजा या भूमिकेतून मी साकारतो आहे. ही भूमिका करत असताना मार्गदर्शन घेतलं दादा राणे कोनसकर, सिद्धेश कलिंगण यांचं मार्गदर्शन घेऊन मी माझी भूमिका करण्याचा प्रयत्न करतो आहे. दादा राणे कोनसकर यांनी अप्रतिम असा हा नाट्यप्रयोग आपल्या स्वकल्पनेतून पुराण आधारानं हे नाट्यप्रयोग लिहिलं. अतिशय सुंदर असा नाट्यप्रयोग आणि चांगली भूमिका मला या नाटकात मिळाली. ती चांगल्या तऱ्हेनं मी करण्याचा प्रयत्न करतो आहे. गणपतीच्या आशीर्वादानं, तुम्हा रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादानं मी ही भूमिका करण्याचा प्रयत्न करतो.
ओके, धन्यवाद. तसंच आपल्यासोबत अ, कलिंगण घराण्याचे अ, एक ज्येष्ठ कलाकार आपल्यासोबत आहेत, काका कलिंगण. आजचा जो नाट्यप्रयोग आहे अ, भावई देवी महिमा, या नाट्यप्रयोगात नेमकी तुमची काय भूमिका आहे, काय सांगाल?
आज माझी भूमिका आहे ती धृतासूर दानव, आणि त्या दानवाला एक शस्त्र प्राप्त करायचं असतं. भावईचं भक्ती करून त्या युवराजानं शस्त्र प्राप्त करून घेतलं आणि ते शस्त्र विजय शस्त्र आहे आणि ते शस्त्र विजय शस्त्र असल्यामुळं ते आम्हाला मिळवण्यासाठी मी आणि माझा बंधू जंबासूर हे दोघेही तिथे स्वारी करतो आणि एवढ्यात आम्हाला ता म तांत्रिक मिळातो आणि तांत्रिकाचं साह्य घेऊन ते शस्त्र मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण शस्त्र काही शेवट मिळत नाही आणि शेवटी आम्हा दोघांचा देवी नाश करते.
अशा प्रकारचा हा नाट्यप्रयोग आहे. निश्चितच अ, लोकराजा अ, सुधीरजी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ जो आहे तो सर्वांनी पाहावा. धन्यवाद.
आपल्यासोबत या लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूळ या कंपनीतील एक अ, खलनायक आणि आपलं दशावतार सृष्टीतील अ, मास्टर दादा राणे कोणसकर आपल्यासोबत आहेत. अ, आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे या ठिकाणी अ, नाट्यप्रयोगाचं नाव आणि नेमकी भूमिका तुमची या ठिकाणी काय आहे? काय सांगाल?
नाट्यप्रयोगाचं नाव भावई महिमा अर्थात पराशक्ती दहन. आणि यात मी मांत्रिक कालकेतू ही भूमिका केलेली.
आणि ही भूमिका कशा रूपात आहे, म्हणजे काय?
म्हणजे आता ह्या कलियुगात ही जी काही देव देवस्थानं आहेत गावोगावी, तर अशा ठिकाणी काही विघ्न संतोषी लोक हे जे देवावर जाळं ठेवणं किंवा अघोरी विद्येचे प्रयोग करणं असे प्रयोग करतात, तर ते वाईट प्रयोग केल्यानं शेवटी काय वाईट भोगावं लागतं, हे ह्याच्यातून मी लोकांपर्यंत आम्ही पोचवलेलं आहे.
निश्चितच सद्यस्थितीत अ, जी काही अ, म्हणजे साधुगिरी भोंदूगिरी जी चालते अ, त्यावर कुठेतरी नियंत्रण आणावं. परमेश्वरावरची जी श्रद्धा आहे, निस्सीम भक्ती आहे, ती अ, कशा प्रकारे असावी ह्याचं उत्तम उदाहरण या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून असणार आहे.
हो हो.
अ, निश्चितच हा जो पराशक्ती प्रहादन अ, जो अ, नाट्यप्रयोग आहे तो सर्वांनी अ, यांच्या नाट्य कंपनीचे मालक जे आहेत किंवा कोणत्याही कलाकाराला सांगून हा नाट्यप्रयोग आपल्या ठिकाणी आयोजित करू शकता. धन्यवाद.